Sar kahi tichyasathi या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की लाली बंधूला आणि दादांना राखी बांधते. राखी बांधून झाल्यानंतर लालीच्या ताटात ओवाळणी म्हणून दादा पैसे टाकतात. पैशाचं ते पाकिट बघून लाली म्हणते की दादा हे काय? त्यावर दादा म्हणतात की लाले, तुला दुसरं काय हवं आहे का? त्यावर लाली म्हणते की दादा, मला ही ओवाळणी नको आहे. त्यावर दादा म्हणतात की तुला जे हवं आहे ते तू सांग, मी तुला देतो. हे बघून लाली म्हणते की दादा, मला ओवाळणी म्हणून तू आपल्या घरी चल ना. हे ऐकून दादा म्हणतात की अगं लाले, पण तूच तर म्हणाली होते ना की ते घर तुझं आहे. लाली म्हणते की दादा माफ कर, मला आता पश्चाताप होतोय मी जे काही बोलले वागले त्याचा. तू आपल्या घरी चल ना, तू नाहीस ना तर खरंच माझं मन लागत नाही. यावर दादा म्हणतात की लाली, तू काय बोलतीयस? यावर बंधू म्हणतात की लाले, तू तुझ्या मतावर ठाम आहेस ना, परत उद्या उठून दुसरा काही तमाशा नको. कांता म्हणतो की लाली, पक्का तू या मतावर ठाम आहेस ना? लाली म्हणते की हो, सगळे मला असं का विचारतायत? मी माझ्या भावाला माझ्या घरी नेऊ शकत नाही का? हे ऐकून सगळे हसतात आणि म्हणतात की लाले, सगळं तुझ्याच मनासारखं होणार. लाली म्हणते की मला काही माहीत नाही दादा, आत्ताच्या आत्ता आपल्या घरी तू चल, इथे तू राहायचं नाहीस. हे ऐकून दादा म्हणतात की लाले, सगळं तुझ्या मनासारखं होणार. म्हणून ते तिथून जातात. उमा आपली कपडे भरायला लागते. सगळं सामान आवरावरी करायला लागताना सगळेजण तिला सामान भरू लागतात. सामान भरून झाल्यानंतर सगळे त्या घरी जायला निघतात. तेव्हा लाली म्हणते की थांब दादा, मी तुला या घरातून हकललं ना, आता मीच तुला घरात घेणार. असं म्हणून लाली आपले किचनमध्ये जाऊन ओवाळणीचं ताट तयार करते. ताट तयार केल्यानंतर बाहेर येऊन दादाला आणि उमाला ओवाळते आणि घरात घेते. हे बघून सगळेजण खूप खुश होतात. कांता म्हणतो की लाले, पण तुझ्या एवढ्यात बदल झाला कसा? लाली म्हणते की मी चांगली वागले तरी तुम्हाला त्रास होतोय आणि मी वाईट वागले तरी तुम्हाला त्रास होतोय, मला कळत नाही मी काय करू. आणि दादा, इथून पुढे मी जा म्हटली तरी तू या घरातून जायचं नाहीस, या घरात सगळ्यात जास्त तुझा अधिकार आहे. आईजीनं कायम ह्या घरात तुलाच सगळ्यात मोठे हक्क दिलेले आणि तू असाच कसा रे सोडून देतास? हे ऐकून दादा म्हणतात की लाले, मला तुझ्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही आहे, माझ्या बहिणीला जे हवं आहे ते मी नेहमी देणार. हे ऐकून लाली म्हणते की बास कर दादा, आता रडवशील का मला? आता मी खूप रडली, आता मला रडायचं नाही, आता मला खूप भूक लागली आहे, चला जेवायला तयारी करा. म्हणून सगळेजण खूप खुश होतात आणि जेवायला जातात. इकडे ओवी श्रीनूजवळ जाते आणि म्हणते की श्रीनू, ठीक आहेस ना रे तू? यावर श्रीनू म्हणतो की ओवी, हो.
पहिल्यापेक्षा मी खूप चांगला आहे. ओवी म्हणते की तू फार काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित झालं आहे. हे ऐकून श्रीनू म्हणतो की ओवी, मी तुझ्या कुठल्या भाषेत उपकार मानू मला खरंच कळत नाही आहेस. मला त्या चारूशी कधीच लग्न करायचं नव्हतं, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. हे ऐकून ओवी म्हणते की श्रीनू, जे काही झालं ते आता विसरून जा, आता आपण नवीन सुरुवात करूया. यावर श्रीनू म्हणते की अगं आई काल काय बोलली ते तू ऐकलं नाहीस का? यावर ओवी म्हणते की अरे त्यांचा स्वभावच तो आहे की ते या रागाच्या भरात काहीही बोलून जातात, तू त्यांचं मनावर घेऊ नकोस आणि आपण दोघं मिळून त्यांना तयार करूच की. हे ऐकून श्रीनू म्हणतो की ओवी, मी लग्न केलं तर तुझ्याशीच करणार, नाही तर कोणाशीच करणार नाही. ओवी म्हणते की हो, पण सगळ्यात आधी आपण त्यांना तयार तर करूया. हे ऐकून श्रीनू आणि ओवी खुश होतात. इकडे निशी आपल्या नीरजची वाट बघत बसलेली असते, तेव्हा मेघना तिच्याजवळ जाते आणि म्हणते की निशी, काय झालं तुला, आजसुद्धा बरं वाटत नाही आहे का? त्यावर निशी म्हणते की नाही आई, जरासं मला कमजोरी वाटत आहे. हे ऐकून मेघना म्हणते की ते काही नाही, तू आज दवाखान्यात जा. हे ऐकल्यावर निशी म्हणते की हो, आणि ती मनातच म्हणते की हो, डॉक्टरांनीसुद्धा काही चेकअपसाठी मला बोलवलं होतं, गेलं पाहिजे. हे ऐकून निशी म्हणते की ठीक आहे आई, मी जाईन. मेघना बाहेर येते आणि डॉक्टरांना फोन करते. डॉक्टरांना फोन उचलल्यानंतर बोलतात की बोला मॅडम, काय झालं? हे ऐकून मेघना म्हणते की तुमच्याकडे काम होतं आणि ते आजच्या आज झालं पाहिजे, तुम्हाला जेवढे पैसे हवेत तेवढे देईन. हे ऐकून डॉक्टर म्हणतात की मॅडम, तुम्ही कशाबद्दल बोलताय मला कळत नाही आहे. हे ऐकून मेघना म्हणते की तुम्हाला व्यवस्थित कळालं आहे, हे निशीच्या पोटातलं बाळ काही करून तिचं ॲबॉर्शन करा, आज मी तिला दवाखान्यात पाठवत आहे, तुम्हाला जेवढी रक्कम हवी आहे त्यापेक्षा जास्त भेटेल, फक्त हे काम चोख आणि व्यवस्थित झालं पाहिजे. हे ऐकून डॉक्टर म्हणतात की सॉरी मॅडम, पण हे सगळं आमच्या दवाखान्यात होत नाही, आम्ही करत नाही. मेघना खूप मोठी अमाऊंट बोलते आणि डॉक्टर बोलते की ठीक आहे, मी विचार करते, असं म्हणून ती फोन ठेवते. डॉक्टर मनाशीच म्हणते की ही काय बाई आहे, हिला आपल्याच नातवंडाबद्दल असं कसं वाटू शकतं, स्वतःच्याच सुनेच्या बाळाला कशी मारायचा प्रयत्न करू शकते. पण ती तसाच विचार करून सोडून देते. मेघना आत येते आणि निशीला दवाखान्यात जाण्यासाठी तयार करते. निशी तयार होऊन दवाखान्यात जाते. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर काही पर्याय नसल्यामुळे तिच्यासमोर एक गोळी ठेवतात आणि तिला पाणी देतात. पण डॉक्टरांच्या मनात काही वेगळंच चालू असतं. त्यांना हे अजिबात पटलेलं नसतं की तिच्या बाळाचं ॲबॉर्शन मी करू शकते आणि तेही तिला माहीत नसताना. म्हणून जेव्हा निशी गोळी खायला जाते तेव्हाच ते डॉक्टर तिचा हात झटकून ती गोळी खाली पाडतात आणि सांगतात की अगं निशी, ती गोळी तू खाऊ नकोस. हे ऐकून निशी म्हणते की अहो डॉक्टर, पण ही गोळी तुम्हीच तर दिली होती ना. हे ऐकून डॉक्टर म्हणतात की सॉरी, मला माफ कर, पण ही सगळं तुझ्या सासूबाई करतात ते, ही गोळी तुझं बाळ ॲबॉर्शन करण्यासाठी आहे, प्लीज मला माफ कर, पण ही तू गोळी खाऊ नकोस. त्यावर निशी म्हणतात की अहो काय बोलताय तुम्ही डॉक्टर, अहो पण तुम्हीच तर मला ही गोळी दिलीत ना. तर डॉक्टर म्हणतात की चुकलं माझं, माफ कर, पण ही गोळी खाऊ नकोस. हे सगळं तुझी सासूबाई मुद्दामून तुझं बाळ मारण्यासाठी करतात ते. मला हे अजिबात पटलेलं नाही, प्लीज ही गोळी खाऊ नकोस. हे ऐकून निशीला रडायला येतं. ती म्हणते की खरं म्हणताय का तुम्ही? त्यावर डॉक्टर म्हणतायत की हो, तू ज्या दिवशी गेलीस त्यानंतर तुझ्या सासूबाईंचा फोन आलेला, तुझ्याबद्दल विचारत होता, तुला फार काही माहीत नाही आहे म्हणून मी त्यांना सांगितलं की तू गरोदर आहेस, हे त्यांना माहीत आहे. निशी म्हणते काय, आईंना माहीत आहे मी प्रेग्नेंट आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्यासोबत असं का केलं? हे ऐकून डॉक्टर म्हणतात की कारण तिला तुझ्या पोटातलं बाळ नको आहे. हे ऐकून निशी अजून घाबरते आणि रडायला लागते. म्हणतात की शांत हो, हे वेळीच मी सावरलं म्हणून ठीक आहे, पण इथून पुढे तू सावध राहा. निशी म्हणते की अहो डॉक्टर, पण मी आता काय करू, मला खरंच कळत नाही आहे, ह्या माझ्यासोबत अशा का वागतायत, मी काय करू? हे ऐकून डॉक्टर म्हणतात की मी तुला सांगितलं हे तू त्यांना सांगू नकोस, नाहीतर प्रॉब्लेम तुला घरी जाऊन खूप फेस करावे लागतील. हे ऐकून निशी म्हणते की तुम्ही काळजी करू नका डॉक्टर, मी सांगणार नाही. म्हणून ती तिथेच बसलेली असते. तेव्हा डॉक्टर तिला चांगलं समजवतात की निशी, तू स्वतःची काळजी घे, तू आता दोन जीवाची आहेस, आता कोणावरही विश्वास ठेवू नको. यावर निशी म्हणते की हो अहो डॉक्टर, सगळ्यात आधी मी ह्यांना सांगायचं म्हणून घरात कोणालाही सांगितलं नव्हतं, पण त्यांना माझ्यासाठी वेळच नाही आहे, ते सारखे बाहेर आहेत, आता सगळ्यात आधी आले की मी त्यांनाच सांगेन. हे ऐकल्यावर डॉक्टर म्हणतात की हो, पण ते नाही आहेत, तुला तिथं राहणं सुरक्षित नाही आहे, तू असं कर, थोडे दिवस माहेरी जा. असं ऐकल्यानंतर निशी विचार करते आणि तिला त्यांचं पटतं. निशी मेघनाविषयीच विचार करत असते की त्या अशा का करत असतील आणि ते पुढं काय करतील. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल, तुम्हीसुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.